तर नमस्कार मंडळी, कसे आहात? तर पुन्हा एकदा आलेल्या बिग बॉस मराठीच्या एका नवीन प्रोमोसोबत. तर मित्रांनो, आज घरामध्ये जे पा जे एलिमेंट झालेले सर्व सदस्य आहेत त्यांची घरवापसी झालेली आहे. हा मित्रांनो, पूर्ण घरातले जे बाहेर गेले सुरुवाती पहिल्या वीकपासूनचे जे घरातली मंडळी होती ते पूर्ण वापस येताना दिसत आहे. तर नेमकं पूर्ण एपिसोडमध्ये काय आहे ते पाहूया. त्यावेळी व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, घरामध्ये आज सर्वप्रथम अरबाजची एंट्री झालेली आहे. मित्रांनो, येताच त्याने निकीला गळाभेट केली व तो निकीला भेटलेला आहे मित्रांनो. आणि ते पाहून निकीचे रिॲक्शन खूपच हैराण परेशान होते. जी निकी ते मागे म्हणत होती की आईला भेटल्यावर मी त्याला भेटल्यावर मी दिमाग खराब होईल, मी असं करेल तसे करेल, तर मित्रांनो ती निकी आता त्याच्यावरून गळा भेट करत होती व तुम्ही पाहू शकता की हा दोघं हातामध्ये हात धरून एका जागी बसलेले होते. तर मित्रांनो, ते निकी जे बोलणे आहे त्यावर ठाम राहत नाही ते आपल्याला पण माहिती आहे, पण एवढ्या लवकर ती पलटेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. तर मित्रांनो, एवढंच एवढंच नाही तर अरबाजने त्याला जे ज्या ज्या गोष्टी बोलल्या ते स सांगण्यायोग्य देखील नाहीत मित्रांनो. त्या गोष्टी निकीला बोललेल्या आहे समजा, तर निकीला तो इम्प्रेस करण्यासाठी त्याने फ्लर्ट केलेला आहे मित्रांनो. ते दोघं पाहून एका ड्रीम डेटिंगसारखं बसलेले आहे, तर तुम्ही ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, ते त्या दोघांबद्दल तुमचे काय विचार आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, ते अरबाजने त्या शर्टावर बाई असा लोगो लावलेला आहे मित्रांनो. हा तर तो त्या बिग बॉसच्या चाहत्यांना काय जाहीर करू इच्छितो, तो काय जाहीर करू तो निकीला ते पण माहि ते पण माहिती नाही. तर त्याबरोबर वैभव आणि जे बाकीचे सदस्य आहेत ते पूर्ण देखील वापस आलेले आहेत घरामध्ये मित्रांनो. हा आणि ते बघ ते बरोबर आहे. आणि त्यानंतर सूरजचे वडिलांप्रमाणे असणारे पॅडी दादा सुद्धा घरात वापस आले आहेत. ते पाहून सूरज खूपच जास्त इमोशनल झाला आहे आणि खूपच जास्त आनंदित आहे की पॅडी दादा घरात वापस आले आहेत. ते फिनालच्या शूटिंगसाठी सर्व मित्रांनो आलेले आहेत. लवकरच आपल्याला फिनाले पा पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही कोणता कंटेस्टंट जितू इच्छिता त्याला पूर्ण सपोर्ट करा, वोट करा. एकच दिवस बाकी आहे तर मित्रांनो. तर तुम्हाला कसा वाटला नवीन अपडेट तर तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, काळजी घ्या, बाय.